जयसिंगपूर मेडिकल स्टोअरमध्ये जबरी चोरी, पोलिसांनी दोन आरोपींना थरारक पाठलाग करून पकडलं. जयसिंगपूर ST stand मागे असलेल्या ऑक्सिजन 24 मेडिकल येथे मध्यरात्री जबरी चोरी करून पळ काढणाऱ्या दोन आरोपींना जयसिंगपूर गुन्हे शोध पथकानं धडक कारवाई करत थरारक पाठलाग करून अटक केली. आरोपींकडून 64,847 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही घटना 6 मार्चच्या मध्यरात्री 1:30 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सौरभ प्रकाश परीट, वय 24, राहणार सांगली आणि ओंकार लाला कोलप, वय 25, राहणार मिरज या दोघांनी आईस्क्रीम घेण्याच्या बहाण्यानं मेडिकलमध्ये प्रवेश केला. त्यानंतर शटर बंद करून फिर्यादी आशिष आदगोंडा पाटील व त्यांच्या वडिलांना धमकावून रोख रक्कम आणि मेडिकलमधील साहित्य लुटलं. विरोध केल्यावर आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या वडिलांना मारहाण केली. दरम्यान फिर्यादीने प्रसंगावधान राखून शटर अर्धवट उघडून पोलिसांना माहिती दिली. तात्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी वैभव सूर्यवंशी आणि होमगार्ड सुहित सिंग यांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी मोटरसायकलवरून वेगाने पळू लागले, मात्र पोलिसांनी त्यांचा थरारक पाठलाग करत मोटरसायकल आडवी घालून त्यांना अडवलं व ताब्यात घेतलं. आरोपींकडून 64,847 रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम आणि चोरीसाठी वापरलेली हिरो स्प्लेंडर प्लस MH 10 DA 2416 motorcycle जप्त करण्यात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करतात.